माझ्या मुलीला मोबाईलवर मेसेज का पाठवला असे म्हणत किरण सदाशिव घोरपडे याच्या पाठीत चाकू भोसकल्याचा प्रकार बुधवारी घडला. या प्रकरणी किरणच्या आईच्या फिर्यादीवरून दाखल गुन्ह्यातील दोघांना अटक झाली असून एक जण फरार आहे. बुधवारी सायंकाळी किरणला आकाश कांबळे याने तू माझ्या बहिणीस मोबाईलवर मेसेज का पाठवला असा जाब विचारत घराबाहेर ओढले. त्याच्याबरोबर आलेल्या दोघांनी किरणला विटांनी मारहाण सुरू केली व एकाने पाठीत चाकू खुपसून जखमी केले. जखमी किरणला तातडीने ratnapur ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. तेथून पुढील उपचारासाठी घाटी रुग्णालयात पाठवण्यात आले. या प्रकरणी ratnapur पोलिसांनी आकाश छबू कांबळे, सागर अशोक तुपे या दोघांना अटक केली असून सचिन रमेश बनकर फरार आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील ratnapur तालुक्यातील सुलीभंजन येथील वैशाली नगर इथे काल रात्री एका युवकास चाकूने भोसकल्याचा प्रकार समोर आलेला आहे. त्यासोबतच आपल्यासोबत अ, खुलताबाद पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय फराटे साहेब आहेत. साहेब, नेमका काय प्रकार होता तो चाकूने युवकाला भोसकण्यात आले?
काल अ, दिनांक सात फेब्रुवारी रोजी अ, खुलताबाद तालुक्यातील सुलीभंजन येथे किरण सदाशिव घोरपडे या युवकाला अ, परिसरातील आकाश छबू कांबळे व इतर दोन युवकांनी चाकूने भोसकल्याची घटना घडली होती. त्याबाबत माहिती मिळाल्यानंतर आम्ही घटनास्थळी जाऊन अ, प्राथमिक चौकशी केली. त्यामध्ये असं लक्षात आलं की हा जो जखमी आहे किरण सदाशिव घोरपडे यांनी आरोपी क्रमांक एक आकाश छबू कांबळे याच्या बहिणीला मोबाईलवरून मेसेज केला आणि त्यावरून हे भांडण झाल्याचे अ, प्राथमिक चौकशीमध्ये लक्षात आलं होतं. जो जखमी युवक आहे याच्या छा पाठीवर चाकूचा वार असल्याने व तो वार प्राणघातक असल्याने त्याला घाटी हॉस्पिटल औरंगाबाद येथे काल रात्री ॲडमिट करून त्याच्यावर ऑपरेशन करण्यात आले आणि पा पाठीत जो खुपसलेला चाकू आहे तो डॉक्टरांनी काढला. सध्या त्याची प्रकृती धोक्याबाहेर आहे. आणि जो जखमी आहे किरण घोरपडे याची आई मंदाबाई घोरपडे यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशनला जीवे मारण्याचा प्रयत्न I P C कलम तीनशे सात प्रमाणे गुन्हा दाखल आहे आणि त्यामध्ये आकाश छबू कांबळे आणि सागर अशोक तुपे हे दोन आरोपी सध्या काल रात्री आम्ही अटक केले आहेत. इतर जो एक आरोपी आहे त्याचा पोलीस शोध घेत आहेत.